नमस्कार मित्रांनो, E P F O बद्दल सर्वात मोठी अपडेट आलेला आहे. यामुळे जे कामगार आहेत त्यांचा टाइम वाचणार आहे, पैसे वाचणार आहे आणि सोबतच मित्रांनो त्यांच्या डोक्याचं टेन्शन पण जाणार आहे. या अपडेटमध्ये मित्रांनो आपण काय काय बघणार आहोत हे मी तुम्हाला पहिले सांगणार आहे. जसं की मित्रांनो भरपूर कामगार आहेत आणि E P F Oचा लाभ घेतात आणि भरपूर कामगार आहेत त्यांना पुढील अडचणी येतात. जसं की मित्रांनो नावामध्ये बदल करायचे आहे, जन्मतारखेमध्ये बदल करायचे आहे, मोबाईल नंबर लिंक करायचा आहे, Aadhaar Link करायचा आहे, PF Pension काढण्यामध्ये पण प्रॉब्लेम येत आहे. सोबतच मित्रांनो स्वतःला एक्झिट डेट टाकता येत नाही. हे सर्व काही मित्रांनो आहे ते तुम्ही स्वतःच्या घर बसल्या मोबाईलवरून करू शकतात. आणि मित्रांनो यामध्ये भरपूर जे कामगार आहे यांना कसं पहिले जे पण बदल करावे लागत होते किंवा काही काम जर पडत असेल तर तुम्हाला एम्प्लॉयर असतात, एच आर असतात किंवा कंपनी असते त्यांचं अप्रुव्हल घ्यावं लागत होतं आणि काही काही कंपन्या तर बंद पडवले होते. त्याच्यामुळे भरपूर जे एम्प्लॉई आहेत म्हणजेच कामगार आहेत त्यांचे काम आतापर्यंत थकलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो ह्या अपडेटनुसार मित्रांनो तुम्हाला कोणत्याही एम्प्लॉयरची गरज नाही किंवा कोणत्याही कंपनीची गरज पडणार नाही. तुम्ही स्वतः प्रोसेस करून जे काही तुम्हाला जे सांगितलेले प्रॉब्लेम येत आहे त्याच्यावरती सोल्युशन मिळणार आहे आणि ते पण आठ ते पंधरा दिवसामध्ये. मित्रांनो याची प्रोसेस तुम्हाला स्टेप बाय स्टेप बघून घ्यायची आहे. काही असे महत्त्वाचे पॉईंट मी सांगणार आहे शेवट शेवट, ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहे, जेणेकरून तुम्हाला कोणतीही अपडेट असो ती तुम्ही स्वतः घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून पण करू शकतात. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो इथे बघू शकतात लिस्ट ऑफ ॲप्लिकेबल डॉक्युमेंट्स. मित्रांनो आता जे काही बदल करण्यासाठी जे काही डॉक्युमेंट लागते ते सर्वप्रथम तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे, जेणेकरून मित्रांनो तुमचे जे करेक्शन आहे किंवा अपडेट आहे ते रिजेक्ट झालं नाही पाहिजे आणि शंभर टक्के त्याचा रिझल्ट तुम्हाला मिळाला पाहिजे. आता इथेच बघू शकतात नेम आणि जे जेंडर आहे हे दोन्ही जर चेंज करायचं असलं तर काय काय डॉक्युमेंट लागतात. तुमच्याकडे जर पासपोर्ट असेल तर तो तुम्ही जोडू शकतात. आता हे सहसा नसतं कोणाकडे, जे डेट झालेलं आहे त्यांचं जर काही चेंज करायचं असेल, अपडेट करायचं असेल त्यांना डेथ सर्टिफिकेट लागतं आणि बर्थ सर्टिफिकेट पण तुम्ही इथून देऊ शकता, ड्रायव्हिंग लायसन्स पण देऊ शकता. आता इथं खाली बघू शकतात तुमचं पॅन कार्ड, त्यासोबत ई पॅन कार्ड पण चालतं, असं पॅन कार्ड पाहिजे म्हणून तेच नाही. आता बँक पासबुक असतं. आता एक भरपूर काही डॉक्युमेंट आहे, याच्यातलं एक ना एक डॉक्युमेंट प्रत्येकाकडे असतंच मित्रांनो. आता इथं बघू शकतात जर पासबुक असेल तर त्यांच्यावरती नाही का बँकच्या ऑफिशियल यांचा सही शिक्का पाहिजे असतो, वोटर I D आणि राशन कार्ड, असे वेगवेगळे तुम्हाला डॉक्युमेंट इथे चालून जातात. तुम्ही कास्ट सर्टिफिकेट पण देऊ शकता, ज्या कास्टमधून बिलॉंग करत आहात तुम्ही ते पण. आता इथं बघू शकता नेम ऑफ डॉक्युमेंट, नॅशनॅलिटी. आता काही काहींचं काय राहतं की E P F O जो असतो, पी एफ ची मेंबर I D असते, महाराष्ट्र किंवा इतर बाहेरच्या राज्यातलं चेंज असतं, तर त्यांना काय काय डॉक्युमेंट द्यायचं आहे इथं देण्यात आलेलं आहे. याच्या पुढे तो फॉर्म कसा भरायचा आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, पण पहिले डॉक्युमेंट काय काय तुम्हाला लागणार आहे हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता इथं पासपोर्ट देण्यात आलेला आहे, पी ओ I card असेल तर ते पण तुम्ही देऊ शकतात. आता जे पण डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे ते तुम्ही इथं देऊ शकता, वोटर I D पण देऊ शकता. जवळपास सेम डॉक्युमेंट सर्वांना लागतात, थोडंफार काही चेंजेस असते. बर्थ सर्टिफिकेट देऊ शकता, तुमच्याकडे विजा असेल तो तो तुम्ही देऊ शकता.
जर कोणत्या कास्टमधून तुम्ही बिलॉंग करत असाल तर ते कास्ट सर्टिफिकेट इथे देऊ शकतात. आता तुम्हाला बर्थ डेट जर चेंज करायची राहिली, आता भरपूर जणांना डेट ऑफ बर्थमध्ये प्रॉब्लेम होतो. कसा प्रॉब्लेम होतो की एखाद्या वेळेस काय होतं, आपण आधारची बर्थ डेट आहे ती चेंज करतो, एखादा आपल्याला गव्हर्नमेंटचं काम पडतं आणि त्याच्यामुळे आपलं जे पी एफ असतो त्याचे पण फरक दिसून येतो आपल्याला, इकडं करेक्शन होतं आणि इकडं करेक्शन होतं. याच्यामुळे प्रॉब्लेम होतो की तुमचा जो पी एफ आहे तो लॉग इन होत नाही, त्याच्यामध्ये पण जे आधारची अपडेट असते डिटेल ती त्यामध्ये अपडेट नसते, त्याच्यामुळे आपल्याला डेट ऑफ बर्थ पण कधी कधी चेंज करावी लागते. आता हे चेंज करण्यासाठी दिलेले डॉक्युमेंट खालील प्रमाणे. आता हे जे व्हिडिओमध्ये डॉक्युमेंट आहे मित्रांनो, याचं तुम्ही स्क्रीनशॉट पण काढून ठेवू शकता आणि ह्यानुसार तुमचे जे डॉक्युमेंट आहे ते घेऊन हे जे पुढं प्रोसेस सांगणार आहे मी त्यामध्ये तुम्ही अपडेट करू शकता. तुम्ही तर बर्थ सर्टिफिकेट असेल तुमच्याकडे ते पण तुम्ही देऊ शकता. परत मार्कशीट असेल तर तुम्ही ती पण देऊ शकता. वेगवेगळे सर्टिफिकेट प्रत्येकाकडे असते मित्रांनो, जे जे सर्टिफिकेट प्रत्येकाकडे आहे ते मी सांगणार आहे. इथं तुम्ही पॅन कार्ड पण देऊ शकता, सेंट्रल स्टेट जे पेन्शन पेमेंट ऑर्डर आहे ती पण तुम्ही इथं देऊ शकता. एम एस I certificate पण जवळपास सगळ्यांकडे असतं, राशन कार्ड पण असतं, ई एस आयचे जे कार्ड आहे ते पण राहतं, वोटर I D पण राहतं, फोटो I D card कोणता असेल जसं की ड्रायव्हिंग लायसन किंवा वोटर I D, असे भरपूर वेगवेगळे डॉक्युमेंट प्रत्येकाकडे असतात मित्रांनो. त्याच्यामुळे जे तुम्हाला नाव करेक्शन करण्यात किंवा जे पण काही अपडेट करायचं आहे त्याच्यामध्ये उपयोग होत असतो. आता खाली आल्यानंतर आता आपल्याला वडिलांचं नाव किंवा आईंचं नाव किंवा स्पाऊस बायकोचं नाव जर चेंज करायचं असेल तर यांचे काय काय डॉक्युमेंट लागणार आहे. आपल्याला पासपोर्ट लागतो, जर कारण की पासपोर्ट सगळ्याकडे नसतो तर रेशन कार्ड राहतच, पी डी एस कार्ड हे राहतच. आता इथं पेन्शन कार्ड असतं, बर्थ सर्टिफिकेट राहतं किंवा मॅरेज सर्टिफिकेट राहतं, पॅन कार्ड पण असू शकतं, दहावी बारावीचं मार्कशीट पण असू शकतं, ड्रायव्हिंग लायसन पण असू शकतं, फॅमिलीचं जे issued of central government state म्हणजे एंटायटलमेंट इश्यूड असतं ते पण इथे देऊ शकतात तुम्ही. आता भरपूर असे डॉक्युमेंट आहे, यामध्ये एक डॉक्युमेंट जरी असलं तुमच्याकडे तर तुमचं काम इथं होत असतं. आता मॅरिड स्टेटस जर चेंज करायचा असेल, भरपूर जणांचा अनमॅरिड आहे, आणखी पण भरपूर तुम्ही जेव्हा दोन नंबरचा फॉर्म किंवा अकरा नंबरचा फॉर्म, आता दोन नंबर म्हणजे नॉमिनी डिटेल जी भरायला जातात तिथं भरपूर जणांचे लग्न झालेले आहे आणि मॅरिड स्टेटस आहे ते आणखी अनमॅरिडमध्ये आहे. आता हे बदलायसाठी काय काय लागतं, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतचं मॅरेज सर्टिफिकेट जोडू शकतात किंवा म्युनिसिपल पार्टीचं मॅरेज सर्टिफिकेट जोडू शकतात. तुमच्याकडे जर पासपोर्ट असेल तो पण जोडू शकतात. जर डिवोर्स झालेला असेल तर तुम्हाला डिवोर्स डिक्रीज असतं ते पण तुम्ही तिथं जोडू शकता. अफिडेव्हिट जरी दिलं ते पण चालतं, रेशन कार्ड पण चालतं, परत वोटर I D दिलं ते पण चालतं, पण तुमचं जे नाव आहे त्याच्यामध्ये मेन्शन असलं पाहिजे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता भरपूर डॉक्युमेंट आहे, इथं पेन्शन कार्ड आहे, मनरेगा जॉब कार्ड आहे, असे भरपूर डॉक्युमेंट आहे. एवढ्यापैकी कोणतं ना कोणतं एक आपल्या घरामध्ये राहतं प्रत्येकाचं, तर तुम्ही हे देऊन तुमचं जे आहे मॅरिटल स्टेटस हे चेंज करू शकता. आता डेट ऑफ जॉईनिंग, आता भरपूर लोकांचा मेन प्रॉब्लेम इथेच येतो.
आता भरपूर जणांचं काय होतं की डेट ऑफ जॉईनिंग चुकलेली असते, त्याच्यामुळे काय करावं लागतं, एम्प्लॉईचं रजिस्टर असतं, त्यामुळे तुम्ही ते रजिस्टरचे जे पेजेस असतात त्यावरती तुमचं जे नाव असतं आणि जे डेट ऑफ जॉईनिंग असते ते घेऊन कंपनीचा सही शिक्का घेऊन तुम्ही ते अपलोड करू शकता. अटेंडन्स रजिस्टर पण इथे अपलोड करू शकता. अपॉइंटमेंट लेटर जरी असला, आता भरपूर जणांकडे अपॉइंटमेंट लेटर असतातच, त्यामुळे हे वरच्या ज्या दोन गोष्टी याची गरज पडत नाही. अपॉइंटमेंट लेटर पण तुम्ही इथं देऊ शकता. सेल्फ डिक्लरेशन एम्प्लॉई जे मॅचिंग होतं कॉन्ट्रीब्युशन रिसिव्ड, म्हणजेच मित्रांनो इथे तुम्ही तुमच्या E P F O मध्ये जे पासबुक असतं त्याची प्रिंट जरी तुम्ही इथं जोडली तर तुमची डेट ऑफ जॉईनिंगचं इथं काम होऊ शकतं. आता डेट ऑफ लिव्हिंग, तर इथं रिझन काय टाकू शकतात व डेट ऑफ लिव्हिंग म्हणजेच काम सोडलेली तारीख कशी अपडेट करायची आहे हे आपण जाणून घेणार आहोत. आता इथं नेम ऑफ डॉक्युमेंट, याला डॉक्युमेंट काय काय लागणार आहे तेव्हा तुम्हाला डेट ऑफ एक्झिट टाकता येते. तर मित्रांनो तुम्हाला डेट ऑफ एक्झिट कशी टाकायची हे जर बघायचं असेल तर आपले युट्यूब चॅनल Marathi Mahiti Wala येथे तुम्हाला जायचं आहे, तेथे तुम्हाला एक व्हिडिओ बघायला भेटेल किंवा त्या व्हिडिओची लिंक आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बघायला भेटेल, तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. जर तुम्हाला लिंक सापडली नाही तर मला कमेंट करा, नक्कीच तुम्हाला त्यावरती सोल्युशन मी सांगणार आहे. आता इथं टर्मिनेशन लेटर पण चालू शकतं. एक्झिट डेट टाकताना मित्रांनो तुम्ही दोन महिन्यानंतर स्वतः पण टाकू शकता किंवा जर एक्झिट डेट टाकले नाही, जेव्हा आपण तो फॉर्म भरतो त्यावेळेस तो जे सेल्फ डिक्लरेशन असतं एम्प्लॉईचं ते मॅचिंग ऑफ कॉन्ट्रीब्युशन रिसिव्हिंग म्हणजेच तुम्हाला ती तारीख टाकून ते कॉन्ट्रीब्युशन कधी झाले तिची एक्झिट तारीख धरले जाते, त्यानंतर ती एक्झिट डेट तुम्हाला अपडेट होते ते पण आठ दिवसामध्ये. जो आपण सेल्फ डिक्लरेशनचा फॉर्म भरून देणार आहोत त्यामध्ये हे मेन्शन करता येत असतं. तर आता हे जे रिझन आहे ते झालं. आता डेट ऑफ लिव्हिंग मध्ये मित्रांनो तुम्हाला काय काय डॉक्युमेंट लागतात तर इथं देण्यात आलेलं आहे. रेजिग्नेशन लेटर तुम्ही त्याच्यासोबत जेवू जोडून देऊ शकता. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला ते जोडून देऊ शकता त्याच्यापाशी. आणि जर तुमच्याकडे सॅलरी स्लिप असेल, जर फायनल इयरचं लेटर असेल तर ह्यामधून दोन्हीमधून एक कोणताही डॉक्युमेंट तुम्ही या डॉक्युमेंट सोबत म्हणजे जो आपण फॉर्म भरणार आहे त्यासोबत जोडून देऊ शकतात. असे काही बरेच डॉक्युमेंट देण्यात आलेले आहे. इथं बघू शकता पाच सहा सात आठ नऊ असे जे नऊ डॉक्युमेंट आहे नऊ प्रकारचे, त्याच्यामधून तुमच्याकडे एक जरी डॉक्युमेंट असलं तर तुम्हाला जे एक्झिट डेट आहे किंवा लिव्हिंग आहे ते टाकण्यासाठी सोपं जातं. आता खाली आल्यानंतर आता इथे बघू शकता जो आपल्याला फॉर्म भरायचा आहे तो फॉर्म कसा भरायचा आहे हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. थोडा पण व्हिडिओ स्किप न करता या फॉर्मची प्रोसेस तुम्हाला जाणून घ्यायची आहे आणि हा फॉर्म भरल्यानंतर कुठे सबमिट करायचा आहे हे पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो आता हा फॉर्म कसा भरायचा आहे एकदा जाणून घेऊया. आता या फॉर्मला जॉईंट डिक्लरेशन फॉर्मॅट असं म्हणतात. आता अनेक्स थ्री मध्ये हा फॉर्म येत असतो. या फॉर्मची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये बघायला भेटेल. ज्यांना कोणाला हा फॉर्म भरायचा आहे ते तिथून डाउनलोड करून हा फॉर्म भरू शकतात. आता इथं तुमचं नाव टाकायचं आहे. नाव कसं टाकणार, जसं तुमचं पी एफ मध्ये नाव आहे तसं, आणि तुमचा यू एन ए नंबर टाकून घ्यायचा आहे. यू एन ए नंबर टाकल्यानंतर तुमचा जो पी एफ चा नंबर असतो तो तुम्ही इथं टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो पर्सनल डिटेल जी आहे E P F O ला, तर इथं कोणते कोणते काय काय करेक्शन आहे ते खाली करण्यात तुम्हाला ऑप्शन देण्यात आलेला आहे. आता काय काय कसं कसं करेक्शन करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता इथं तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे, पॅरामीटर्स दिलेला आहे. इथं एक्झिस्टिंग इनकरेक्ट डिटेल म्हणजेच तुम्हाला हा जो कॉलम देण्यात आलेला आहे या सर्व कॉलम मध्ये तुमची चुकीची माहिती येणार आहे, जी पण तुमच्या सध्या पी एफ पोर्टलला चुकलेले आहे किंवा तुम्हाला करेक्शन करायचे आहे ती माहिती इथं तुम्हाला टाकून घ्यायची आहे. Correct detail to be updated, आता तुम्हाला कोणती जी डिटेल आहे ती करेक्ट म्हणजे तुम्हाला बरोबर अपडेट करायची आहे ती सर्व डिटेल तुम्हाला इथं टाकावी लागत असते. आता सर्वप्रथम नाव चुकलं असेल तर इथं तुमचं चुकीचं नाव टाका, इथं बरोबर नाव आहे ते टाकून घ्या. ही अपडेट झाली आपल्या नावाबद्दल. आता जर जन्मतारीख बदलायची असेल तर इथं चुकीची जन्मतारीख टाका, इथं बरोबर नंबर जी जन्मतारीख ते टाकून घ्यायची आहे. जवळपास तुम्ही जरी सर्व जे डॉक्युमेंट आहे आता इथं एक लक्षात ठेवायचं आहे, जर तुमचं काही चुकलेलं नसेल तर इनकरेक्ट मध्ये काही टाकू नका, पण बरोबर मध्ये काय काय चुकलेलं आहे आणि जी बरोबर माहिती आहे ती तुम्हाला इथं भरून द्यायची आहे. आता जेंडर चुकलेलं असेल तर जेंडरचं चुकलेलं टाका, इथं तुमचं करेक्ट जेंडर टाकून घ्या. वडिलांचं नाव इथं टाकू शकता, इथं करेक्ट नाव टाकायचं आहे. आईचं नाव चुकलेलं असेल तर आईचं चुकलेलं नाव इथं जे बरोबर आहे ते बरोबर डिटेल, बायकोचं नाव जे भाऊस आहेत त्यांचं नाव इथं जे चुकलेलं आहे ते टाका, इथं जे बरोबर आहे ते टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला जॉईनिंग डेटमध्ये प्रॉब्लेम असेल तर चुकीची जॉईनिंग डेट इथं टाका आणि जी बरोबर जॉईनिंग डेट आहे तिथं तुम्हाला टाकून घ्यायची आहे. आता इथं डेट ऑफ लिव्हिंग, तर इथं काय करायचं आहे, जी तुम्हाला काम सोडलेली तारीख अपडेट करायची आहे त्यालाच आपण एक्झिट डेट म्हणतो, तर चुकीची एक्झिट डेट इथं टाका आणि इथं जी बरोबर एक्झिट डेट आहे ती टाका. जर तुमची एक्झिट डेट पडेल नसेल तर इथं टाकू नका, इथं जी एक्झिट डेट आहे तुम्हाला टाकायची आहे ती तुम्हाला इथं टाकून घ्यायची आहे. आता रिझन ऑफ लिव्हिंग, तर इथं काय रिझन देणार आहेत आपण, तुम्ही जर समजा पाच वर्षाला सर्व्हिस सोडत असाल तर शॉर्ट टर्म सर्व्हिस टाका आणि जर तुम्ही पाच वर्षाच्या वरती जसं की नऊ वर्ष किंवा साडेनऊ वर्ष तर तुम्हाला इथं रिटायरमेंट टाकून घ्यायची आहे. कधी कधी काय होतं, लिव्हिंगची जी डेट किंवा जे रिझन असतं ते चुकीचं पडलेलं असेल तर इथं चुकीचं रिझन टाका, इथं जे बरोबर आहे तुमचं कारण ते टाकून घ्यायचं आहे. मॅरिटल स्टेटस चुकीचं ते टाका, बरोबर जे आहे तिथं टाकू शकतात. नॅशनॅलिटी पण सेम अशाच प्रकारे तुम्हाला टाकून घ्यायची आहे. आता ही सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली यायचं आहे. आता सिग्नेचर ऑफ मेंबर, आता इथं स्वतःची सही करायची आहे. त्यानंतर इथं डिक्लरेशन मध्ये स्वतःचं नाव, वडिलांचं नाव, आता काय डेस्टिनेशन आहे, आपण काय काम करत होतो ते इथं टाकायचं आहे आणि इथं तुम्हाला ऑथराइज सिग्नेचर इथं टाकावी लागते, पण इथं सध्या याची काही गरज नाही. अपडेट प्रमाणे इथं तुम्ही तुमचं सेल्फ अटेस्टेड पण तुम्ही देऊ शकता. आता हे जे आहे हे एम्प्लॉयरनं भरावं लागतं. आता जे तुमचं चालू कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांना पण तुम्ही रिक्वेस्ट करून ही जी माहिती आहे ही तुम्ही तिथे टाकून घेऊ शकता. मित्रांनो अशा प्रकारे E P F O मध्ये काही बदल जर करायचे असेल तर तुम्ही ह्या प्रोसेसनुसार करू शकता, या प्रोसेसला फॉलो करू शकता. ही काही महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. तर ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.